नमस्कार मंडळी, स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि मंडळी, आज आपण बनवतो चिकन बिर्याणी खूप सुंदर पद्धतीने, पटकन अशी, तर तुम्ही बघा. आणि मंडळी, ही जी मी आता चिकन बिर्याणी बनवते ती जवळजवळ दोन किलो एवढी आहे. तर चला बघूया. हे बघा, पातळ छान गरम झालेलं होतं आणि मी त्याच्यात लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि जिरं घालते वरून. आणि मंडळी, हे मी कांदे घेतलेले आहेत, जवळजवळ पाऊण किलो कांदे आहेत. हे चांगले बारीक कापून घेतलेले आहेत. क्वांटिटी आपली जास्त आहे म्हणून कांदेसुद्धा मी जास्त घेतलेले आहेत. आता हे छान आपल्या तेलावर परतून घेऊया आपण. वरून मीठ घालते म्हणजे कांदा आपला पटकन तेलामध्ये तळून होईल. छान परतून घेऊया. हे बघा, आपला कांदा एकदम छान बारीक झालेला आहे तेलामध्ये. दोन मिनटं झाकण देऊन थोडी वाफ काढून घेऊया. आणि हे बघा, मी भात आधीच रेडी करून ठेवलेला आहे, म्हणजे पटकन होईल. आणि मी आता ह्याच्यात घातलं आहे वाटण, आपलं हिरवं वाटण असतं ते घातलेलं आहे. मिरची, कोथिंबीर, आळं आणि लसूण ह्याचं वाटण घातलेलं आहे. वाटण छान आपलं शिजलेलं आहे. त्याच्यात मी आता घालते टोमॅटोची प्युरी. जवळजवळ सात ते आठ टोमॅटो घेतले होते, ते अगदी बारीक करून मिक्सरमध्ये छान करून घेतलेलं आहे. आणि ह्या वाटणाला आपला तेल जर वर आला मित्रांनो तर वाटण अगदी छान शिजलेलं आहे. तर जरा वाफ काढून घेऊया. आणि हे बघा, वाटण छान शिजलेलं आहे. हळद घालते, मसाला, हा बिर्याणी मसाला आहे.
छान परतून घेऊया. लाल मिर्च पावडर, सगळं छान मिक्स करून घेऊया. बघा वाटणाला पण छान तेल वर आलेलं आहे. थोडंसं मीठ घालते वरून, कारण आधीही घातलं होतं कांदा शिजताना. वाटण आपलं छान अगदी शिजलेलं आहे छान. आता वरून घालते मी चिकन. चिकन स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता मंडळी. हे छान आता सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि आपलं आता चिकनसुद्धा रेडी झालेलं आहे. आत्ता आपण बिर्याणीचे थर लावून घेऊया एक एक करून. बघा एका साईडला चिकन रेडी आहे, भात रेडी आहे, कांदा मी थोडासा तळून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, त्याच्यानंतर हिल हिरवा आणि लाल कलरसुद्धा मी घेतलेला आहे फूड कलर, आणि तुपाची पण बरणी मी घेऊन बसलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला अगदी एक एक थर लावायचा आहे. हिरवं टाकते कलर त्याच्यात, थोडंसं लाल कलर टाकते. मंडळी होममेड बिर्याणी आहे, तुम्ही नक्की घरी करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. अशा पद्धतीने एक एक थर लावत आहे.
वरून तूप घालते. तुपाचा स्मेल खूप सुंदर येतो ह्याच्यामध्ये, तुम्ही नक्की वापरा. फूड कलर घातलं की अगदी शॉपमध्ये जशी बिर्याणी मिळते तशीच दिसते, म्हणून घालते. तुम्ही नक्की करून बघा. आज घरी पाहुणे आलेले तर म्हटलं चला काहीतरी करूया, म्हणून बिर्याणी ट्राय केली. म्हटलं माणसं पण भरपूर आहेत आणि खूप छान होईल, अगदी आवडीने खातील. आणि बघा मंडळी, अशा पद्धतीने सगळे थर लावून घेतलेले आहेत. वरून थोडंसं कलर घालते, फूड कलर, तूप घालते, तळलेला कांदा आणि बघा अशा पद्धतीने स्लो गॅसवर ठेवते. एक वाफ काढून घेते. खाली मी तवा ठेवलेला आहे, अगदी थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. आणि बघा मंडळी, चिकन बिर्याणी घरगुती पद्धतीने अगदी रेडी आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मंडळी जेवायला या. Thank you, thank you so much. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. Thank you.